Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण कनाशीत मोकाट जनावरांचा उपद्रव वाढला, ग्रामपंचायतीची तातडीची कारवाई. सत वीस पेक्षा अधिक जनावरे केली जेरबंद, पोलीस निरीक्षक संदीप परदेशी कनाशीत दाखल. गेल्या काही दिवसांपासून कनाशी गावात मोकाट जनावरांचा त्रास वाढत चालला असून याचा त्रास सामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागत आहे. मुख्य रस्त्यांवर, चौकात आणि बाजारपेठेत ही जनावरे मुक्तपणे वावरत असून अपघात होण्याचा धोका निर्माण झालाय. विशेषतः शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध आणि महिला यांना याचा फटका बसलाय. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत कनाशीने आज दिनांक नऊ जुलै रोजी कारवाई करत तब्बल वीस ते बावीस मोकाट जनावरे ताब्यात घेतली. ही जनावरे लवकरच नजीकच्या गोशाळेत हलविण्यात येणार असल्याची माहिती ग्रामपंचायत अधिकारी आशिष कोटावदे यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिली. गावात यापूर्वी जनावरांच्या मालकांना दवंडी देऊन सूचित करण्यात आले होते की त्यांनी आपली जनावरे मोकाट न सोडता त्यांच्या स्वतःच्या जागेवरच ठेवावीत. मात्र सूचना धाब्यावर बसवून जनावरं मोकाट फिरत राहिल्यामुळे प्रशासनाने कठोर भूमिका घेतली. या प्रकाराची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी नागरिकांशी संवाद साधून मोकाट जनावरांच्या संभाव्य धोक्यांबाबत जनजागृती केली. तसेच यापुढे जर मोकाट जनावरांमुळे मानवी जीवितास, मालमत्तेला अथवा शेतीला इजा पोहोचली तर संबंधित जनावरांच्या मालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय. कनाशी ग्रामपंचायतीच्या या तत्पर कारवाईचे गावकऱ्यांकडून स्वागत होत असून त्यामुळे इतर गावांनीही अशा समस्यांवर कठोर पावले उचलावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कणासी, कळवण.
खरं म्हणजे आजची मोहीम राबवण्याची वेळ येण्याची खरं गरज अं, जनावर जर म्हटलं तर प्रत्येकाची, म्हणजे मी जर दहा हजारातच बोलणार, आपले हजारो रुपयाची मालमत्ता आपण उघड्या कोणाच्या भरोश्यावर सोडतो आणि त्या ढोराला आपण इजा होणार. आता यांचे त्यांनी सांगितलं की एक ढोरा गोरा वारला, तो कशाने वारला हा वाद नंतरचा आहे, पण त्यांचं नुकसान झालंच ना, एक दहा पंधरा वीस हजाराचं काहीतरी नुकसान झालं असेल. आणि ते होण्याचं मूळ कारण जर शोधलं तर तो त्यांच्या जर दावणीला बांधलेला राहिला असता गोरा तर तो बाहेर गेला नसता आणि त्याला जे रॅबीज किंवा व्हॉटएव्हर जे इन्फेक्शन झालं असेल ते झालं नसतं. म्हणजे
हे तुमची गोरांना.
तो तो त्रास दुसऱ्याला नंतर होतो, पण आज तुम्हाला पण झालेला आहे. प्रत्येक वेळ वेळ आला बघू म्हणण्यापेक्षा आपण prevention is better than cure. केव्हाही आपण उपचारापेक्षा प्रतिबंध बरा. वेळ आली मग बघू. आज कळवणच्या घटनेने जवळजवळ हा विषय सर्वत्र गाजतोय, पण या आजच्या ज्या मोहिमेमध्ये काही ठराविक जे तुम्हाला मी मुद्दे सांगतो आता साहेबांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं त्याच्या अनुषंगाने.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.